कसली गर्दी होती बाहेर नाड्या प्रेम आहे त्या वाड्या पार्क मध्ये.
हा ना राव. हा.
कमीत कमी नाही म्हणलं तरी ना भाई, अख्खं आहे ना स्टेडियम आहे ना अर्धच्या अर्ध टोटल फुल. इतके माणसं ना, जिकडं बघा तिकडं माणसं, ते मोठमोठे स्क्रीन लावलेले आहे. महाराष्ट्र केसरी ना भाई इतकी गाजली नाही यावेळची.
जबरदस्त मॅच झाली, कळलं मला असं.
बक्षीस बक्षीस तर विचारता सोय नाही.
हा.
थार होती थार, हा चांदीची गादा, थार, बुलेट, त्याच्यानंतर अंगठ्या, लय बिक लय म्हणजे लय बक्षीस होती.
हा. अरे हा ना.
कुणाला भेटले बक्षीस?
अरे त्यो पाहिलं ना पुण्याचा, त्याला भेटलेलो, जबरदस्त लढत झाली.
हा
नाही, छान झाली, कळलं मला असं मस्त.
आणि पाहिलं लोक आहेत ना असे खतरनाक होते ना घंटे, त्यांची ते कान आणि त्यांची ती तब्येती. भाऊ मी थांबलो ना त्या पालन लोकांसमोर, मी एवढं एवढं सगळं दिसन.
हा. लांब बाळावाली ना.
अरे त्यांचे ना एक एक मांडे म्हण, त्यांचे पैसे म्हण, तेवढं तर आपले दोन्ही मिळून व्हायचे नाही, एवढे खतरनाक पालन होते ते.
नाही व्हायची. खाणं पिणं तसं असतं भाऊ त्यांचं, मग तब्येती का उगाच असतात काय? आणि मग
खाणं पिणं म्हणजे खुराक त्यांचा लय खतरनाक असतो.
हा.
आपलं खुराक म्हणजे आपण खातो अर्धे चपाती दीड चपाती,
होय, मी झालो महाराष्ट्र केसरी तर मला ती चांदीची गदा, थार, खुराक भेटन का?
हा.
का नाही भेटणार? अरे पायलवानकीसाठी खेळ, ह्याला तर कसं सांगायचं भाऊ, हे मेहनतीचा विषय. तू जर मेहनत केली, तू खेळला कुस्ती, लढत भारी झाली, जिंकला, त्यांना बक्षीस कशासाठी देण्यासाठीच येते.
मग कमले, तुला वाट- वाटतं का या वयात त्याची मेहनत होईना आता?
हा का नाही होणार?
हम्म?
अरे हेच वय असतं. आता वय निघून गेल्यावरती ते शरीराला सूट होणार आहे का?
हा.
आत्ताच मेहनत केली, आत्ताच मस्तपैकी व्यायाम केला कचकटून, खारी खोबऱ्याची थंडाई पिली भाऊ, जसे ना गालवर यायला वेळ ना लागणार.
अशी अशी वर अशी.
असं दिसन ना, ओळखू बी यायचं ना अख्ख्या गावात. ह्याला कधी एक वर्ष ना, एक वर्ष जोर फक्त तीन महिने कोल्हापूरला सोडला ना भाई, कोल्हापूर एकदा रिटर्न झाला नाही हो.
हा. हम्म. अरे कोल्हापूरला जायची काय गरज आहे? इथं काय व्यायाम करता येत नाही काय?
अरे इथे तर विचारतात मग आपलं काय गावात किती का चांगलं ठिकाण आहे इथं, व्यायाम
मग
नाही, आता आहे ना मी पण होतो महाराष्ट्र केसरी.
कर
हा.
येऊ का?
हा.
करतो मेहनत चालू.
हा, चालतंय.
भाऊ. तुला काय लागलं कमी असतं सांग, खुराक बिराक मस्त पैकी.
ओ सरपंच,
बसा गंठन शेठ.
अहो ते नगरला ते येड्या पार्कात किती मोठी स्पर्धा भरली होती.
कोणते रे? वाड्या पार्कात काय होती स्पर्धा?
हा, महाराष्ट्र केसरी. हे असे एवढले मोठेले पैलवानाचे जाडे जाडे, आणि त्यांना बक्षीस म्हणून ती थार गाडी, बुलेट, चांदीची गदा.
हा बर. हा अरे मोठी स्पर्धा होती शेवटी, महाराष्ट्र केसरी म्हणजे काय जोक आहे काय?
तुम्ही भरवा ना आपल्या गावात महाराष्ट्र केसरी,
काय अरे इतकं सोपं असतं का महाराष्ट्र केसरी स्पर्धा भरवायचं? काही बी सांगतो आपलं तू.
भरवा ना. तिकडे नगरला भरती म्हणले, आपल्या गावात भरायला काय अडचण आहे?
अरे पण काय भरवायची मला सांग.
मला महाराष्ट्र केसरी व्हायचंय, पैलवान व्हायचंय मला.
हे असं आहे तुझं घंट्या, काही बी बघतो आणि तेच सगळं डोक्यात घेतो खोड सगळं. कशाला महाराष्ट्र केसरी व्हायचंय तुला?
अहो मला मला ती चांदीची गदा, ती थार गाडी, ते खुराक बिराक सगळं पाहिजे मला.
काही बी आपलं.
काही नको महाराष्ट्र केसरी. महाराष्ट्र केसरी होण्यासाठी तेवढं तुला प्रॅक्टिस करावं लागन, कुस्त्या खेळावं लागते आणि मेहनत घ्यावं लागन, तालमीत जावं लागल, ती थंडाई प्यावं लागन, खारी खोबरं प्यावं लाग खावं लागन, हा तुला एखादा वस्ताद लागन, हे सगळं करावं लागन तेव्हा तू महाराष्ट्र केसरीच्या जवळपास जाशील. आणि अरे दहा दहा वीस वीस वर्ष लोकांची मेहनत आहे, तू असं कोणा कोणाचं तरी बघशील आणि लगेच म्हणशील मला महाराष्ट्र केसरी व्हायचं, कसं शक्य आहे सांग बरं?
नाही नाही व्हायचंय मला. मी मेहनत करायला तयार आहे. थंडाई पिन, काजू बदाम खाईन. परत ते वाजतात बी बघा ना, आमचा एक वाजतात ते योगेश सुरशे म्हणून.
योगेश सुरसे.
हा.
बर, ते माझ्याने काय होणार नाही आणि तो बी नाद सोडून दे.
नाही नाही मला पैलवान व्हायचंय, काही करा तुम्ही.
जाते जनावर बिनावर सोड, पळ, पाणी बिनी पाजावं त्यांना.
मी पैलवान झाल्याशिवाय शांतच नाही बसणार. बघा तुम्ही फक्त.
ते गंठन, अरे ऐक जरा.
अं,
नाही बाळ भाऊ,
कोण आहे रे?
मी आहे पैलवान गंठन.
पहिलवान गंठन, काय करतो इकडं का म्हणून आला?
हम्म. अहो मी काय म्हणतो बाळू भाऊ, मला आहे ना महाराष्ट्र केसरी व्हायचंय.
हा
मग मला ती चांदीची गदा, ती थार गाडी, खायला खुराक बिराक भेटन.
मा येतोय होय ना, मग त्याला काय राव.
होता येईन का मला?
अरे प्रयत्न केले तर सगळं होतंय गंठन. व्यायाम कर, दूध पी, खुराक खाय.
व्यायाम केलाय बरं का चालू.
हा.
तुम्ही खेळले का हो बाळू भाऊ कधी कुस्ती?
<laughs> अरे गंठन, आता मा कायला गाडीत वाड्या. अरे लहानपणी ना मी माया गावचा म्हणजे शिरापूर गावचा शिरापूर केसरी होतो मी. अ पहिलवान चळा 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 कापायचे मला.
हा होय.
हा
आयला तुम्ही शिरापूर केसरी म्हणल्यावर मग मी महाराष्ट्र केसरी व्हायलाच पाहिजे.
का नाही होणार?
बाळू भाऊ होऊन द्यायची कुस्ती.
हा कुस्ती कशाला खेळतो ना, हातपाय मोडून घेतो गंठन.
हा, तेवढीच माझी प्रॅक्टिस होईल.
प्रॅक्टिसच करायची का तुला?
चला उठा.
चल, तयारी केलेली आहे का तू?
हा मग
जोर मार, बैठक्या मार.
हा
चल. हे अय, यायला. अय, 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 अय,
पडला बाळू भाऊ, पडला बाळू भाऊ पडला.
अय, येतोय गंठे, खरंच पडलं रे तो मला.
हा मग
चल,
सरपंच मला म्हणते तू पैलवान बिलवान नाही होऊ शकत. होऊ शकतो मी पैलवान.
सरपंचाला काय कळत होणार रे तू पैलवान.
तू झोप आता, चाललो.
हा चल, तुला शुभेच्छा. हा.
सविता, आता आहे ना पैलवान आहे मी.
हम्म. काय म्हणतोस?
अगं मी आहे ना आता महाराष्ट्र केसरी होणार आहे. चांदीची गदा, ती थार गाडी, खुराक सगळं एकदम दाबून.
काय म्हणतो? अरे वा, चांगलंय.
मग
एक काम कर मग, आता तू पैलवान झालाच आहे ना, मग ज्या अबला नारी आहेत ना त्यांचं संरक्षण कर आणि जे गावातले टुकार पोरं आहे ना त्यांचा चांगलाच बंदोबस्त कर.
तू काळजीच नको करू. असं एक एक आठ तुकाराला आसमान दाखवतो ना, बघच तू. कोण आहेत ते?
तेच कोण असणार, प्रेम्या आणि कमल्या.
प्रेम्या आणि कमल्या. त्यांना धोबी पाछाल्यात टाकतो, असा घिस्सा डाव टाकतो ना, काळजीच नको करू तू. येऊ का?
बर बर चालन, ये मग.
ओ सरपंच,
अरे अरे बापरे,
हाय का जोड
कोणला?
मला
तुला कशाला?
कुस्ती खेळायला?
अरे म्हणजे तुझ्या डोळ्यातून अजून खुळ गेलंच नाही का ती?
तर खेळता तुम्हीच. आता तुमच्या बाजूला पाडलाय, आसमान दाखवलंय त्याला.
असं? बर नको राजा, अरे आपली ताकद आहे का भाऊ तुझ्या संकुस्ती खेळायची?
खेळता काय मग?
आम्ही आपले गरीब बापुडे माणसं भाकरी खाऊन जगतोय, कशाला आमच्या बारगड्या मोडीता पैलवान? जा तुम्ही तुमच्या मार्गाने जा, आम्ही आमच्या मार्गाने जातो.
पैलवान आला हो पैलवान आला, ताशाचा आवाज तरार झाला.
सुधारायचं नाही बाबा येऊ
अरे बुचने, कुठे हिंडतो?
आज कुठं बारगडात ताणीत चाललाय?
अरे मी आता पैलवान झालोय.
बापरे,
तुला सांगतो, आता महाराष्ट्र केसरी होणार आहे मी. थार, बुलेट, गदा, खुराक, नादच खोला एकदम.
खरं रंगंट आहे.
अरे कुस्तीत त्या बाल भाल पाडलंय मी.
हा, कधी झाली कुस्ती तुमची?
हा मगाशी
बापरे, मग चितवटच.
एकदम बाल भाल चितपट केला, आसमान दाखवलं त्याला. आणि तुला सांगतो, ते गावातले दोन टुकार केले नाही का, कस काय ओळखलं रे?
हा, कमल्या प्रेम आहे, दुसरं आहेतच कोण टुकर आपल्या गावात.
हा मग ते ना सविताबाई लय त्रास देतात, त्यांचा बेत बघायला चाललोय मी.
हा हा, मी पण ऐकलं. अरे वा, नाही नाही, हे काम खूप छान आहे.
तुला काय काम आहे का?
एक काम कर, हे जे अत्याचारी नराधम आहेत ना त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. घंट्या,
मी तेच सांगतो, तुला काय काम आहे का?
मला काहीच काम नाही.
चल माझ्या बरोबर.
कुठं?
मी त्यांना आहे ना चांगला असा घुसळून घेतो, चांगला चिमटितो.
हा,
तू फेसबुक लाईव्ह कर.
पहिलं भारी राव, भारी कंटेंट भेटेल मला.
चल मग, चल.
टच कोण टच का
लाईव्ह कर, लाईव्ह कर.
गंठ्यानं केला गावात पाचका.
काय बाळ भाऊ,
आ गंठ्या येत. अरे काय केलं तो हे?
चल.
ए उठ्या ना गंठ्या मला. येते.
कमले, त्यावेळेस तुमच्या आंब्याला लयच बार आला राव.
हम्म बघा आता खत पाणी जिथले तिथं पाणी बिणी एकदम. हं?
हा, तेवढं आहे.
वतनदार घराणं आहे, आंबा यावेळेस एकदम आमरस गोड आहे.
निम्मा गळून गेला पण बार.
आणि आता चालायचं वातावरण.
हं.
अरे हा पलवान, काय विषय
काय नाही,
मग? खुराक बिराक चालू आहे ना भाई, टाइम टू टाइम मेहनत बिनत मारायची, मागा पुढं बघायचं नाही.
हा.
हा
मेहनत चालू आहे, खुराक चालू आहे, थंडाई चालू आहे, कुस्त्याची तालीम बी चालू आहे.
संपला विषय. गालवरती येणार, कान बांधणार. पैलवान कोणी बी आणून द्या तुम्ही, कोणतं बी आणा, कोल्हापूर, पुणे, सातारा, सांगली, कराड, कुठून बी नेऊन द्या, पट्टा आपला.
अरे मी दिल्ली आणि हरियाणाच्या पैलवानांशी कुस्ती करायचा विचार करतोय.
हा हा
अरे बाप, मग तर काय विषय नाही, दंगालाच आहे ना भाई.
हा
हाय लेवलला खेळायचं म्हणजे हाय लेवलला त्याला.
हा पहिलवान लय प्राऊड फील झालं भाई आपला.
आता तुम्ही दोघं आहे ना, फक्त गावात जे शहाणपणा चाललाय का ते थोडा कमी करायचा,
हम्म. काय करायचं?
कमी करायचा, कमी.
हा होय.
हा
आम्ही कसला शहाणपणा रे भाऊ,
का पालून काय झालं आमचं, काय विषय?
आपल्या गावातल्या बायका माझ्याकडे शिष्टमंडळ घेऊन आलत्या, तुम्ही दोघं जण गावातल्या बायकांना त्रास देता म्हणून.
आपण त्रास देतो?
गावातल्या बायांना?
कोणत्या बायांना त्रास दिला भाऊ आम्ही?
ओ पालवान, कोणत्या बायांचं म्हणता तुम्ही?
सविताबाई
सविताबाई.
अहो तुम्हाला गैरसमज झाला. बरं ठीक आहे, मी सांगतो तुम्हाला. बघा असा विषय पालवान, सविताबाई जेव्हा नवीन आलते ना आपल्या गावात, तेव्हा आम्ही नाही म्हणून बोलायचा प्रयत्न केला होता, त्यांना आवडलं नाही, त्यांना आवडलं नाही, आम्ही परत प्रयत्न केला नाही, आम्ही परत तिथं डेअरिंग केलेली नाही.
तुला सांगतो, गावातल्या कोणत्याच महिलेकडे आहे ना असं नजर वर करून पण बघायचं नाही. श्याम कर चालू.
अरे अय, काय ही कोणती भानगडी?
अय, पैलवान,
कोणते भानगड म्हणजे
मग
ओय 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 घंटे, ओय
अरे अरे काय तुला काय येडबीड लागलं काय? त्याला काय मारतो खाली वाढू?
येडबीड?
अय, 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 अरे काय तुका बावड झाला काय रे?
ओय ओय
मग तुम्हाला सांगितलं लक्षात ठेवा.
ओय ओय
सांगितलं लक्षात ठेवा. कमले,
अयो तो बाबू पैलवान, अरे बाबू याच आहे ना लय झालं रे घंटे, लय दिवसांचं बघतोय तुझं चाललंय चाललंय सारखं आमची जिरवतो जिरवतो.
काय होत रे याला नेमकं भाऊ? हा होय
पैलवान तुम्ही ना हम्म
कमले, एक काम कर आता, पाय धर याची.
आणि याचा
अरे गंमत होती, गंमत करत होतो मी.
गंमत होती,
नाही, नाही, नाही,
गंमत करशील, गंमत करशील,
आईला ह्यो खेळ तर उलटाच झाला. लाईव्ह बंद करा काय? जाऊ द्या, चांगले व्ह्यूज येऊ राहिले.
नकाला मारून एकराला.
गंमत करशील, गंमत करशील.
श्याम, श्याम, अरे कॅमेरा बंद करा श्याम.
काय कर गंमत खाली पाडितो आमच्या बोखंडी बसून आम्हाला आणतो का?
होय?
परत जर वळवळ केली ना भाऊ. हा ओय, कळतं का?
बेटे, चितपट चितपट करतो, चितपट करतो. ए वाजव रे बेल, बेल वाजव, बेल वाजव.
हिसाबात.
परत तुझ्या आमच्या नाद लागला भाऊ, ध्यानात ठेव, कोणीच वाचणार नाही तुला.
आ, ओ, लय मारलं लेकराला. आयो, आयो,
मल्ल, हो मल्ल, काय झालं हे?
अहो सरपंच, मी आहे ना चांगलं पाहिलवान पाहिलवान म्हणून आहे ना ते दोघांना आधी भारी पडलो होतो.
कोणत्या दोघांना?
कामल्याला आणि प्रेम्याला.
बर मग
नंतर गेमच पलटी झाली, त्या दोघांनी असा उचलू उचलू आपटलाय मला. अयो.
अरे गांठ्या, हे असंच होतं. तुला महाराष्ट्र केसरी व्हायचंय, पालवान व्हायचंय, पण मेहनत नकोय घ्यायला. असं कुठं असतं रे? असं कसं होईल? अरे कुठलं बी कार्य जर करायचं असेल ना तर त्याच्या अगोदर मेहनत नको का करायला, तयारी नको का करायला? सांग बरं. हा आता बघ ना काय होऊन बसलं हे.
हा ना सरपंच, तुम्हाला सगळ्यांना माझं सांगणं आहे की माझ्यासारखे ह- अर्ध्या हळकुंडाने पिवळे नका होऊ. कोणतीही गोष्ट करायच्या आधी त्याचा पूर्ण अभ्यास करा, त्याचा पूर्ण इतिहास काढा आणि मगच त्या गोष्टीला हात घाला. अगं I I I I I sarpanch, आंबे हळद आहे का?
कशाला लावायची काय?
नाही, अख्खं शरीर दुखतंय, प्यायची.